नमस्कार मित्रांनो, मी कोकणी तुषार किंजळकर पुन्हा एकदा नव्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करतो. आताच पाऊस येऊन गेलाय. हे बा किती पाऊस लागलाय तो. थोडे कामाला बाहेर गेलो होतो त्याच्यामुळं शूट करता आलं नाही आणि पाऊस खूप लागतो. आता चार वाजले.
काय नाही, घरी जाते.
का पाऊस लागला खूप?
खूप लागला, भरपूर भरपूर.
भरपूर लागला. थांब ग, घरी कशाला जातेस?
घरी जायचंय मला.
काहीतरी बनव जा ग किचनमध्ये.
काय बनवू?
काय वडापाव बनव जा. <laughs> ठसका लागला, ठसका लागला बायला. वडापावचं नाव घेतल्यावर ठसका लागतोय. ही आळशी आहे आमच्याकडची, काहीच काम करत नाही घरचं.
असं काय नाही मित्रांनो.
मित्रांनो असं काय नाही नाही असंच आहे. अन्वय आहे अनिल दादाची मुलगी, होय ना?
होय, सातवीला,
कितवीला आहेस? सातवीला आहे ना? आणि हा
पाचवीला.
पाचवीला, सातवीला. अस्मी ये ये, काहीतरी आणला नाही पार्टीसाठी? काय आणलंय? हो स्पेशल वडापाव.
वडापाव. बनवते.
तू बनवलेस?
नाही.
विकतचे आणला नाहीत आणि वडापाव देते. ए घ्या घ्या घ्या, अर्धा अर्धा घेऊया सर्वांनी, पुरेल असा. दोघा दोघात घ्या रे. हा
मिरची घ्या, मिरची कोणा कोणा पाहिजे?
मिरची कशी पप्पांना पण दे.
थांब थांब जरा, दोन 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 मिनिट.
कसा आहे?
मस्त.
मस्त आहे ना मिरची? तू पण खातोस काय रे मिरची? मला पण द्या. अर्धा वडापाव खातोय कारण का क्वांटिटी कमी आहे आमच्याकडं. थांब. हां
तिखट लागलं.
आता वडापावची पार्टी आहे. आता काय करशील? अस्मीसोबत घावणे बनवता, घावण्याची पार्टी कर. तिखट लागलं, तिखट लागला. ते पाणी, ते ते पाणी आहे बघ.
काकी
तिखट वडापाव पाहिजे.
अजून तिखट नाही जाते तरी पण खाणार मी.
हम्म खा. अस्मी काय बनवते?
घावणे बनवते.
घावणे बनवतेस आणि काय पान काय करतेस?
हा. पान घेते शेकवून परटीमध्ये टाकायला आणि त्याच्यामध्ये.
आज घावणे आहेत स्पेशल. कोणाकोणाला घावणे आवडतात सांगा. मित्रांनो, आज मी घावणे बनवते. आज स्पेशल कोकणातले घावणे आपण खाणार आहोत. काय काय घेतलंय?
हे कावीला राखाडीची लेवण घेतले, आता तापायला ठेवते.
हां, आणि आमची चूल आहे इथे. कसलं पीठ आहे?
तांदूळ पीठ.
तांदूळ पीठ.
हा,
अन्वय आली? अन्वय ये, आज मी मस्तपैकी घावणे बनवते. तू पण बस बस जा तिकडे, जा तिकडे. हां, अन्वयाला पण शिकव. हे बघा, भिजवून घेते तांदळाचं पीठ. पाऊस पडलाय आणि अन्वयाला थंडी लागते.
तर आई पाणी द्याव.
मस्तपैकी चुलीजवळ बसले.
मम्मीला घालतात लय.
एवढं पातळ करणार?
हा,
दाखव. हा, किती पातळ करायचं मी?
थोडं कराय म्हणजे मीठ टाकते.
थोडंसं चवीनुसार मीठ. तर असे खरोखर घावणे बनवायला येतात काय?
हा, काय बघायचीत काय बघा आता.
अजूनपर्यंत कधी बनवलेच ना? हा बा, दाखव दाखव चल. अन्वय, तुला काय वाटतं, बनवेल घावणे?
हम्म.
पहिल्या घावण्यावर समजेल नाही घावणे बनवलेत की नाही.
आता तेल लावूया. पक्क झालं ते.
गरम झालंय? हात ठेवून बघतेस की?
हा, हो,
हा हा.
चटका.
हे काय घेतलंय?
हे केलीचं सोप घेतलंय
कशासाठी?
हे कावीला लावण्यासाठी.
कावीळ लावण्यासाठी.
हा, आणि तेल आहे, तर लावून घ्यायचंय. तापले मस्तपैकी.
जास्त गरम झालाय, भडका उठतो.
अन्वय कसा झालाय?
भारी.
<laughs> भारी नाही, खरं सांग काय ते. हा
तू असा कसा राहिला?
अगं ते घट्ट गेलंय तिथं, जरा पातळ करते.
थोडं घट्ट झालंय, परतून घेते. हे असं मोडला मोडला मोडला.
नाही, बरोबर केलं नाही, बरोबर केलं नाही.
काय बरोबर केलं ना?
ते काय हा पहिल्या ह्याच्यात काय चुकामुक झालेली चालते, असं काय
मग मोडला कसा काय तो तिथे?
होय,
नसतं.
काय नाही काय नाही, पहिल्यांदा नाही केला, तिला विचार
पहिल्यांदाच तिने केलं नाही.
पहिला तसा होतो करता वेली.
का.
एक.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा दुसरा बघूया मित्रांनो, पहिला हिचा मोडलाय, दुसरा बघूया काय होतोय तो. यांना बनवता येत नाही, फक्त मोबाईल मध्ये डोके घालता येतात.
होय,
हम्म कोण बघत नाही?
हा मोबाईल पण नाही पकडत.
तू नाही बघत?
मी आल्यापासून मोबाईल घेतलायच नाही, माझा बंद करून ठेवलाय.
नाही तर काय, काकाच काकाच असतो फोनवर जास्त.
होय.
मी हा फोनवर मी असतो, तू असतेस.
मग मी मी नसते फोनवर.
तू काय नसते, तो असतेस.
हा
हा फक्त रील्स स्क्रोल करत असते तशी. मग करून दाखव तू एकदा.
मला येत नाही, नाही तर केला असता.
चला आता घ्या, काढते.
हा हा बघा आपला घावना तयार झालाय. हा मस्त आलाय पण. वाफा बघ कशा निघतायत त्या.
आता दुसरा.
हा दुसरा टाकते.
काकी दुसरा चांगला करा, आपण दोघी जणी आहोत, तिकडे ते एकटंच आहे.
हा
<laughs> मी एकटा असलं तरी बास आहे समजलं. दुसरा चांगला आलाय मित्रांनो जरा.
होत आ
हम्म चहा तापली तापत नाही लवकर, मग आयडिया बघा अस्मीची.
इकडे विसतो येत नाही, त्यामुळे आतमध्ये टोप जातोय चुलीत.
<laughs> घेत ठेवला नाही. काय बनणार आहेस तू
मोठं झाल्यावर
मोठं झाल्यावर बघू ना, आता सांग ना काय ते.
हम्म.
हा
पोलीस भरती.
पोलीस भरती, पोलीस भरतीमध्ये जाणार आहे.
हा
ओके ओके. एक जबरदस्त कॉम्बिनेशन घावणे आणि चहा. आणि इकडे बघा फटाके उडवते ती.
फटाकेच बंद झाले.
तो जरा कमी कर, नाही तर का. हा.
एक जबरदस्त कॉम्बिनेशन घावणे आणि चहा खायला या मित्रांनो. आणि मला तर खूप आवडतात घावणे ना चहा, कोरा चहा आपला गावचा आणि घावणे. या घावणे खायला. ते घ्या चहा प्यायला या, चहा सोबत घावना. मम्मी बघा काय करते,
कांदा कापते.
कांदा कापते घावणे खायला. खूप मस्त आहे.